नमस्कार, Bhartiya recipes या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नागपंचमीच्या नैवेद्यासाठी ज्वारीच्या लाह्या. त्यासाठी मी एक वाटी दळणाची ज्वारी घेतली आहे. आता मी हे असं पाणी घेतलं आहे. आता लाह्या फोडण्यासाठी ज्वारी कशी तयार करायची हे पहिल्यांदा आपल्याला बघायचं आहे. हे बघा, अशा पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये मी एक वाटी ज्वारी टाकली. आता मी त्याला हलवून घेणार. हे बघा, असं हलवून घ्यायचं आणि त्याला एक उकळी देऊन घ्यायची. साधारण 1 मिनटंभर या उकळत्या पाण्यात ठेवायचं. नंतर गॅस बंद करायचा आणि साधारण 5 मिनटं झाकण ठेवून याला राहू द्यायचं. हे बघा, 5 मिनटं झाले आहेत. हे बघा, अशी ज्वारी झाली आहे. आता आपल्याला ही पाण्यातून काढून घ्यायची. पहिल्यांदा मी ही वरची पोकळ पोकळ ज्वारी काढून घेते आणि मग ही बघा, पोकळ ज्वारी काढून घेतल्यामुळे आपले सगळी ज्वारी एकसारखी फुटेल. आणि आता मी गाळणीवर ठेवून ही सगळी ज्वारी गाळून घेते आणि सगळं पाणी साधारण 10 मिनटं निथरून घेते. ही आपली रेग्युलर भाकरी करण्याची ज्वारी आहे. एक प्रकारची ज्वारी मिळते. माझी आजी गावाकडे असेच ज्वारीच्या, त्या स्पेशल ज्वारीच्या लाह्या बनवून आणायची ना श्रावण सुरू झाला की. पण आता आपल्याकडे ती मिळत नाही. जर तुमच्याकडे ती असेल तर तुम्ही डायरेक्ट लाह्या बनवू शकता, पण माझ्याकडे ही रेग्युलर ज्वारी आहे. हे बघा, साधारण 10 मिनटं झाले आहे. सगळं पाणी असं निथरून घेतलं आहे. हे बघा, अजून निथरून घेतलं आहे. आता आपण ही ज्वारी ना छान पुसून घेणार आहोत. असं एक नॅपकिन घेणार आणि त्या नॅपकिनवर ही ज्वारी टाकून पुसून घेते. तसं जर बघितलं तर लाह्या कोणत्याही शरीरासाठी खूप हेल्दी असतात, पण आपण फक्त नागपंचमीच्या निमित्ताने देवाला नैवेद्य देतो आणि आपण खातो. हे बघा, अशा ह्या ज्वारीच्या लाह्या आपल्यासाठी एक जे डाएट करत असतील किंवा वेट लॉसवर करत असतील तर त्यांच्यासाठी हे एक छान ऑप्शन असू शकतं. एका नाश्त्यासाठी ती ह्या लाह्या खाऊ शकतात. हे बघा, अशी ओली थोडीशी पुसून घेतली आहे आणि आता आपण एका ताटात काढून घेतली आहे. हे बघा, अशी पसरून घ्यायची. साधारण 5 ते 6 तास पंख्याखाली वाळून घेते. हे बघा, अशी 5 ते 7 तास पंख्याखाली वाळून घ्यायची आणि मग थोडीशी फक्त बाहेरचं कवर ओलं वाटलं पाहिजे आणि आतमध्ये कडकच राहिली पाहिजे, इथपर्यंत वाळवायची. ही बघा, अशी बोटाने फुटली पाहिजे, नखाने, इथपर्यंत वाळवायची. जास्त कडक करायची नाही आणि उन्हात मात्र वाळत घालायची नाही. उन्हात वाळत घातल्यावरती परत पूर्वपदाला येऊन जाईल आणि नॉर्मल जशी ज्वारी असते तशी होईल ती. ही बघा, आता आपण वाळवून घेतली आहे, 5-6 तास झाले. आता आपण असं जाड बुडाचं भांडं ठेवणार आहोत. मी कुकर ठेवला आहे. तुम्ही मोठी जाड बुडाची कढई पण अशी तापवून घेऊ शकता. साधारण 5 मिनटं फुल आचे गॅसवरती मी तापवून घेतली आहे आणि आता मी अशी एक मूठ या ज्वारी टाकली आहे. ही बघा, आता तडतडायला लागली आहे. आपल्याला याच्यावर झाकणाची गरज पडेल, कारण जर लाह्या तडतडायला लागल्या तर खूप बाहेरपर्यंत उडू शकतात. हे बघा, मी असं झाकण ठेवलं लाह्या तडतडायला लागल्यावर. हे बघा, आता मी बिना रिंगचं झाकण ठेवलं आहे म्हणून त्या लाह्या आजूबाजूने पडतायत. मी आता ह्या झाकणाला उलटं करून घेते. हे बघा, तडतड असा आवाज पण येतो आहे. हे बघा, खूप छान लाह्या तडतडल्या आहे, पण त्या बाहेर येऊ राहिल्यात. आता मी ह्याच झाकणाला उलटं करून ठेवते. आता 1 मिनटं परत गॅस फुल ठेवायचा, नंतर मीडियम करायचा, खूप मंद करायचा नाही, नाही ते हीटचं प्रमाण कमी होऊ शकतं. हे बघा, या प्रकारे मी या लाह्या बनवून घेतल्या. तुम्ही एका वेळेस भरपूर लाह्या बनवून एका डब्यात पॅक करून ठेवू शकता. ज्वारीच्या लाह्या साधारण 1 ते 2 महिने पण टिकवू शकतात आणि आपल्याला तर आता नागपंचमीसाठी नैवेद्याला पाहिजेत. हे बघा, अशा मस्त लाह्या फुटून रेडी झाल्या आहे. हे बघा, आता आपण काढून घेऊ. अशा कढईत मी काढून घेते आणि आता अशा प्रकारे सगळ्या लाह्या मी बनवून घेते. हे बघा, आपल्या अशा मस्त पांढऱ्या शुभ्र अशा फुलासारख्या लाह्या बनवून रेडी झाल्या आहे. वाव, मस्त, किती सुंदर लाह्या बनल्या आहे बघा. आणि आपल्या नागोबा बाप्पाला नागपंचमीला नैवेद्य नक्कीच द्या असा लाह्या बनवून. हे बघा, अशा मस्त अशा लाह्या बनवून रेडी झाल्या आहे. ज्यांचं पचन बिघडलं असेल त्यांना पण तुम्ही अशा लाह्या मधून मधून खायला देऊ शकता. हे बघा, किती सुंदर लाह्या बनला आहे. अशा प्रकारे तुम्ही पण लाह्या बनवून बघा आणि मला तुमच्या लाह्या कशा बनल्या ते सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे मला नक्कीच सांगा. तुमची एक कमेंट माझ्यासाठी प्रोत्साहन बनवू शकते आणि तुमचा एक लाईक मला खूप उत्साह देतो. त्यामुळे पुन्हा एकदा सांगते, चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हे बघा, अशा मस्त अशा आपल्या लाह्या बनल्या आहे आणि तुम्ही पण अशा लाह्या बनवून बघा. धन्यवाद.